vangni शहरात शिवसेना युवा सेना महिला आघाडी शहर शाखा आणि श्री प्रसाद PARAB फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने SHIVKALA MAHOTSAV दोन हजार तेवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात महिलांपासून युवकांपर्यंत विविध कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी उत्कृष्ट मंच उपलब्ध करून दिला आहे. महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी आयोजित पाककला स्पर्धेत स्पर्धकांनी विविध चविष्ट आणि आरोग्यदायी रेसिपी सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. या कार्यक्रमात ठाणे जिल्हा महिला आघाडी प्रमुख अनिताताई बिर्जे यांची प्रमुख उपस्थिती लाभली.
अतिशय सुंदर आहे की संस्कृती कशी जोपासावी या अशा कार्यक्रमांवरूनच आपण सादर करत असतो आणि इथल्या महिलांचा उत्सव बघता हे आज मी यांच्या कार्यक्रमाला खरोखरच नावाजण्यासारखा कार्यक्रम आहे आणि त्यांना मी शुभेच्छा देते. शिवसेनेमध्ये काम करत असताना की शिवसेनेचं हेच एक वैशिष्ट्य आहे की इथे आम्ही जिजाऊंची प्रेरणा घेऊन पुढे जात असतो आणि ही प्रेरणा घेऊन पुढे जात असताना अशा असंख्य आमच्या भगिनी, जशा एकमेकींना आम्ही जोडलेला असून की ज्या महिलेला फसवून एका कामाठीपुरामध्ये विटा वेचायला लावलेली होती त्या महिलेची तिथून सुटका करणं ही शक्यता त्या विभागातून पोलिसांनाही शक्य होत नाही, पण दिघे साहेबांच्या एका आदेशाने आम्ही ते करू शकलो आणि ही प्रेरणा आम्हाला शिवसेनेमध्ये काम करत असताना दिघे साहेबांचे मार्गदर्शन आम्हाला मिळत होतं, त्यामुळे आम्ही हे सगळं करू शकलो.
या कार्यक्रमात सुप्रसिद्ध गीतकार अक्षय म्हात्रे यांनी आपल्या सुमधुर गीतांनी रंगत भरली. त्यांच्या गीतांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी कर्तृत्ववान महिलांचा देखील सन्मान करण्यात आला.
जशी फुलावणी लाजते गो, पंजाबी ड्रेसवरी जशी सोनपरी दिसते गो, मला म्हणतील यो सजते जशी फुलावणी लाजते गो, पोरीच्याकडे बघूनशी कशी हयात हसते गो. हे पंजाबी ड्रेसवरी जशी सोनपरी दिसते गो, मला म्हणतील यो सजते जशी फुलावणी लाजते गो, पंजाबी ड्रेसवरी जशी सोनपरी दिसते गो, मला म्हणतील यो सजते जशी फुलावणी लाजते गो.
या महोत्सवाला ठाणे जिल्हा महिला आघाडी प्रमुख अनिताताई बिर्जे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा पुष्पा पाटील, शिवसेना बदलापूर सांस्कृतिक आणि शैक्षणिक विभाग अध्यक्ष किशोरी महाजन तसंच गीतकार आणि गायक अक्षय म्हात्रे यांची प्रमुख उपस्थिती लाभली.